भंडारदरा धरणाला आद्य क्रांतिकारक वीर राघोजी भांगरे यांचं नाव देण्यात आल्यानंतर आज शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांच्या हस्ते आद्यक्रांतिकारक वीर राघोजी भांगरे जलाशयाचे शासकीय जलपूजन करण्यात आले. या जलपूजनासाठी परिसरातील व्यक्तींनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती. यावेळी धरणाची विधिवत पूजा करून साडी चोळी अर्पण करण्यात आली. खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी भंडारदरा धरणाच्या निसर्ग सौंदर्याचा आनंद घेण्यासाठी पर्यटकांनी मोठ्या संख्येनं यावं असं आवाहन केलं आहे. तर शेंडीचे माजी सरपंच दिलीप भांगरे यांनी परिसरात पावसानं झालेल्या शेतकऱ्यांच्या पिकांची नुकसान भरपाई लवकरात लवकर मिळावी अशी मागणी केली आहे. यावेळी सुनीताताई भांगरे, मधुकर तळपाडे, पाटबंधारे विभागाचे अधिकारी, ग्रामस्थ आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रतिनिधी Ganesh Awari, M H Marathi, Akole, Ahilyanagar.
या ठिकाणी आमच्या सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्या वतीनं, माझ्या वतीनं पूजन करण्यात आलेलं आहे. खरं म्हणजे ही प्रवरामाई उर्फ अमृतवाहिनी आज या खरा ज्या अर्थी या प्रवरामाईचा उगम आहे तिथून जो जो भंडारदरा धरण उर्फ
क्रांतिकारक राघोजी.
अधिक्रांतीवीर राघोजी भांगरे त्यांचं नामकरण कालच झालेलं आहे. या डॅमचं खऱ्या अर्थानं भविष्यामध्ये जे नामकरण सरकारने केलं त्याबद्दल सरकारचं मी निश्चितपणाने अभिनंदन करतो. आणि खरं म्हणजे हा डॅम ब्रिटिशांनी एकोणीसशे सव्वीस मध्ये जो बांधलेला आहे त्याच्यासाठी खऱ्या अर्थानं भविष्यामध्ये अजूनही बांधणी करण्यासाठी, विकसित करण्यासाठी केंद्र सरकारने लक्ष पुरवावं अशी मागणी मी नोंदवलेली आहे. आणि भविष्यामध्ये या डॅमचं निश्चितपणानं चांगलं करण्यासाठी केंद्र सरकारचा अर्थसहाय्य आपण मिळवण्यासाठीचा प्रयत्न करणार आहोतच. परंतु मी या ठिकाणी परमेश्वराला प्रार्थना करेन की या पाणी लाभ क्षेत्र जे आहे या लाभ क्षेत्रातील येणारे सर्व तालुके, येणारी सर्व गावं, या सर्व गावांचं भरभराटी हो, कल्याण हो, सुख समृद्धी राहो पाहो अशी प्रार्थना मी या निमित्तानं करेन. आणि खरं म्हणजे दरवर्षी ऑगस्टमध्ये हे धरण भरतं आणि साधारण ऑगस्टच्या शेवटाला आणि सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात आपण याचं नेहमीच जलपूजन करत आलेलो आहोत. आज ही संधी मला मिळाली, याचं देखील मी भाग्य समजतो. खरं म्हणजे हा परिसर जर आपण सर्वांनी पाहिला तर म्हणजे काश्मीरपेक्षा सर्व जी काही या देशामध्ये पर्यटन स्थळं आहेत त्या पलीकडचा हा तीर्थक्षेत्र, हा पर्यटन क्षेत्र विकासाचा भाग झालेला आहे. खरं म्हणजे राज्य सरकार आणि केंद्र सरकार यांनी जर लक्ष पुरवलं तर निश्चितपणानं लोणावळ्याला जाणारी गर्दी, महाबळेश्वरला जाणारी गर्दी या ठिकाणी आल्याशिवाय राहणार नाही. त्याही पलीकडचं नट म्हणजे सौंदर्य या मातीत, या भूमीत आपल्याला आजही पाहायला दिसत आहे. मी तर नेहमीच म्हणतो की प्रति काश्मीर म्हणजे आमचा भंडारदरा, प्रति काश्मीर म्हणजे आमची हा हे सर्व क्षेत्र. आणि म्हणून या तीर्थक्षेत्राचा या प या सर्व पर्यटन क्षेत्राचा माझ्या हातून विकास घडो. भविष्यामध्ये इथे आपल्याला पर्यटनाची अनेक सुविधा उपलब्ध करून द्यायच्या आहे. आणि मुंबईच्या लोकांना देखील या निमित्तानं आव्हान करतो की तुम्ही एकदा फक्त भंडारला येऊन पहा. या भागातील सर्वांना त्यांचं फक्त मी जे बघतो आहे की लोणावळा, इगतपुरी, महाबळेश्वर एकदा भंडारदराची ट्रिप करा, अशी मी या निमित्तानं मुंबईच्या न आलेल्या लोकांना विनंती करतो की त्यांनी एकदा भंडारला येऊनच पहा. निश्चितपणानं तुम्हाला या हे ठिकाण तुम्हाला आनंद दिल्याशिवाय राहणार नाही. या निमित्तानं सर्वांना सर्वांना शुभेच्छा देतो आहे.
खासदार साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी संपन्न झालं. खरं तर हा भंडारदरा धरण नेहमीच पंधरा ऑगस्टला भरणारं धरण थोडं अगोदरच या ठिकाणी भरलं गेलं आणि प्रचंड अशी अतिवृष्टी या विभागामध्ये झाली. उत्तर नगर जिल्ह्याची तहान भागवणारी ही जलवाहिनी खरं तर या विभागामध्ये प्रचंड असा पाऊस पडतो आणि पाऊस पडल्यानंतर प्रचंड असं हे नुकसान या परिसरात साहेब झालेलं आहे. या परिसराचंही पंचनामे होणे गरजेचं आहे. परंतु उन्हाळ्यामध्ये आमच्या पिण्याच्या पाण्याची शोकांतिका असते. अनेक गावं आहेत, साम्रद असेल, रतनवाडी असेल, लवाडवाडी असेल, सिंगणवाडी असेल, या गावांना टँकर द्यावे लागते. हा प्रश्नही आपल्याला सोडवणे गरजेचं आहे. या ठिकाणी निसर्गाने नटलेला आमचा हा भंडारदरा धरण मिनी काश्मीर म्हणून समजला जातो. या ठिकाणी पर्यटन वाढलं पाहिजे, पर्यटनाची वाढ झाली पाहिजे, इथल्या तरुण रोजगार बेरोजगारांना रोजगार मिळाला पाहिजे. खरं तर ह्या ठिकाणी अतिशय महत्त्वाचं म्हणजे आपला हा अम्ब्रेला फॉल जो शनिवार रविवारी चालू झाला तर नक्कीच पर्यटक वाढतील. या ठिकाणी जो घाट आहे तो घाटही फुटला पाहिजे, जेणेकरून देवीचा घाट फुटला तर नक्कीच या ठिकाणी प्रचंड असा मुंबईचा जो फ्लो आहे तो शिर्डीकडे जाईल. येताना भंडारदरा या ठिकाणचं निसर्गरम्य वातावरण पाहून अतिशय आनंदामध्ये दर्शन घेऊ शकतात. अनेक गोष्टी आहेत त्या आपण साहेब आम्ही तुम्हाला निवेदन देणार आहोत. त्या निवेदनाच्या माध्यमातून आपण अनेक कामं आहेत ते सोडूया. परंतु माझी एक विनंती आहे की जे शासकीय कृषी खात्याचे डिपार्टमेंटचे लोक आहेत त्यांना लवकरात लवकर पंचनामे करावे. बांध फुटलेले आहेत, शेतीची नुकसान झालेली आहे, हे नुकसान भरपाई लवकरात लवकर मिळावी अशी आमच्या सर्व या परिसराच्या शेतकऱ्यांच्या वतीने मी तुम्हाला विनंती करतो.